ज्यावेळी मोदींनी सांगितलं दहा वर्षापूर्वी न खाऊंगा न खाने दूंगा, त्यावेळी संघ परिवारातल्या नसलेल्या सर्वांना आमच्यासारख्याही आनंद झाला, कारण या देशातली खरी अडचण भ्रष्टाचार आहे हे आम्ही जाणत होतो. आणि न खाऊंगा न खाने दूंगा हा संघाच्या एका स्वयंसेवकाने दिलेला, संघाच्या स्वयंसेवकाने दिलेलं आश्वासन होतं. संघाच्या स्वयंसेवकांच्या बद्दल काही असलं तरी जनमानसात एक आधार होता, आमच्याही मनात होता, संघ नसलो तरी. हे प्रामाणिक, पारदर्शक आणि बोललेल्या शब्दाला पक्के लोक आहेत. म्हणजे संघाबद्दल कुणाच्याही मनात हे काही नव्हतं. किंवा ह्या समाजात म्हणजे आम्ही संघाच्या विरुद्ध असलो तरी आम्ही मान्य करतो की as gravity is to the body, faith is to the mind. आपल्याला गुरुत्वाकर्षण दिसत नाही पण ते असतं, म्हणून आपण जमिनीवर पाय रोवून उभे असतो. त्याचप्रमाणे श्रद्धाही दिसत नाही पण असते. या देशातल्या जनसामान्यांची सर्व गोष्टी बाजूला करून संघ स्वयंसेवकांच्यावर एक श्रद्धा होती, ती सबंध धुळीला मिळते. ज्यावेळी असं आश्वासन जाहीरपणे देणारा संघ स्वयंसेवक न खाऊंगा न खाने दूंगा हे पंतप्रधान झाल्यावर सांगतो, आणि त्यानंतर दहा वर्षांनी कोणत्याही पंतप्रधानांनी कोणत्याही जाहीर सभेत बोलू नये असं विधान करतो की या माणसाने ऐंशी हजार कोटी खाल्लेत आणि त्यांनी तुरुंगाची हवा खाल्ली पाहिजे. आणि पुढच्या आठवड्यात एका राज्याचं नव्हे तर ज्या राज्यात भारताची आर्थिक राजधानी येते त्याच्या तिजोरीच्या किल्ल्या हातात देतो. सबंध संघाने शंभर वर्षात जे कमावलंय ते संघाने गमावलंय.